तसे पाहिले तर महाराजांचा काळ हा इसवी सन सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी आहे आणि टिपूंचा सतराशे पन्नास ते सतराशे नव्याण्णव आहे. जवळपास सत्तर वर्षांचा फरक आहे. साम्य इतकेच की दोघांनाही पन्नास वर्षाच्या आसपास आयुष्य मिळाले. tipu सुलतानला त्याचे राज्य हैदरअलीच्या मरणानंतर इसवी सन सतराशे त्र्याऐंशीच्या आरंभीस मिळाले. त्यावेळेस तो चौतीस वर्षाचा होता. तो राज्य करू लागला तेव्हा त्याच्या ताब्यात एकंदर आठ अठ्ठ्याऐंशी हजार फौज होती आणि खजिन्यात तीन कोटी रुपये होते. याशिवाय जवाहीर आणि मौल्यवान दागिने, वस्तू पुष्कळच होते. shivaji महाराजांनी जे swarajya उभे केले ते स्वयंभू होते. प्राथमिक हत्यारापासून ते गड किल्ल्यापर्यंत प्रत्येक गोष्ट त्यांना झगडून मिळवावी लागली. तो झगडाही काही अशातशांशी नव्हता, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष थेट मुघल साम्राज्याशी होता. टिपूंची सत्ता स्वार्थ केंद्रित होती. याउलट महाराजांची समाज केंद्रित होती. हो, स्वार्थ होता, पण तो प्रजेचा हिताचा आणि भल्याचा होता. tipu स्वतःची स्थानिक प्रजा सोडली तर तो इतर प्रांतीयांसाठी भयंकर क्रूर होता. त्याउलट थोर मनाच्या shivaji महाराजांना अत्यंत क्रूर आणि अन्यायी मुसलमान लोकांशी गाठ पडल्यामुळे कठोरपणाची कृत्य करावी लागली. मुघलांच्या साम्राज्यात सगळीकडे अनागोंदी कारभार, रंगलीपणा, छानछोकीपणा बोकळलेला असताना shivaji महाराजांना स्वतःला चरित्रसंपन्न ठेवले, ही गोष्ट विशेष दखल घेण्यायोग्य आहे. shivaji महाराजांना जो वैचारिक समाजपणा आणि व्यवहार चातुर्य होते ते टिपूकडे नव्हते. इंग्रजांना दिलेला शब्द आणि केलेला व्यवहार त्याने विश्वासघाताने इतका वेळेस फिरवला की इंग्रजांनी शेवटी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आणि त्याला मारून त्याची म्हैसूरची संपूर्ण सत्ता ताब्यात घेतली. shivaji महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून sambhajimaharaj, rajaram maharaj आणि ताराबाईंनी स्वराज्याचं कुंड पुढे अनेक वर्ष धगधगत ठेवले. पण टिपूनंतर त्याच्या कुटुंबाचे खूप हाल झाले होते आणि इंग्रजांच्या दरवर्षी नेमून दिलेल्या पैशावर अवलंबून राहावे लागले.
रोख बोलतो कारण maharaj यांनी स्वतःचे swarajya मेहनतीने बनवले. त्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक सामील झाले. कोणी एका धर्मासाठी नाही तर swarajya बनवले त्यांच्या राज्यात. नक्कीच प्रजा सुखी होती याची काही शंका नाही. अटकेपार भगवा पसरवला गेला होता आणि स्त्री जातीवरील अन्याय वर ही काही वचक होते. असा राजा होणे दुर्मिळ. प्रत्येक महापुरुषाचे कार्य हे वेगवेगळे असते, त्यामुळे त्याला तुलना करणे गैर. आणि tipusultan महापुरुष होता असं कुठंच वाचण्यात आले नाही.